नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ज्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे, अर्जुन सायलीला भेटायला आलेला असतो, पण मधुभाऊंनाही मान्य नसतं. मधुभाऊ अर्जुनचा इतका तिरस्कार करत असतात की कोण रे तू, का इथे आले आहेस? पण अर्जुन मात्र हार मानत नाही. त्याला कोणत्याही परिस्थितीत सायलीला भेटायचं असतं. मधुभाऊ मात्र इतके रागाला आलेले असतात, ते निघून जा इथनं, तुला कोणीही भेटायला येणार नाही आणि माझ्या मुलीला तर तू अजिबात पाहायचं नाही आहे, तिला मी बाहेरसुद्धा पाठवणार नाही आहे तिला, असं मधुभाऊ अर्जुनला म्हणतात. तुझी लायकी तर आहे का रे इथे यायची, जसा आला आहेस ना तसा निघून जा, असं इतकं रागवत असतात मधुभाऊ अर्जुनला. पण अर्जुन मात्र गप्प राहतो. हे मधुभाऊ यांचं काय हे डोकं फिरले काय असं मनातल्या मनात म्हणून अर्जुन गप्प राहतो. तितक्यात हे मधुभाऊ निघून जातात. मग अर्जुन मात्र वाट पाहत बसलेला असतो सायली बाहेर यायची. तो इकडून तिकडून मान डोकावून बघत असतो की सायली बाहेर येते की काय. मग तो भाजीवाला सायलीकडे जाऊन तो चिठ्ठी देते. मग आता सायलीला सुद्धा हे पाहायचं असतं की अर्जुनचं सायलीवर किती प्रेम आहे. बघूया आता तुमच्या बायकोवर किती प्रेम आहे. मी नाही हा तितक्या सहजासहजी हार मानणार नाही आहे असं सायली म्हणत असते. मग अर्जुन त्याला विनवणी करून पाठवलेला असतो की त्या भाजीवाल्याला तू कोणत्याही परिस्थितीत त्यांना बाहेर घेऊन यायचं आहे, हां ही चिठ्ठी तू दे त्यांना, मग ते येतील असं म्हणतो. सायली मात्र काही आता हार मानत नसते. ती ती चिठ्ठी वाचून मी नाही पडणार आहे बाहेर म्हणून ती चिठ्ठी वाचून मन गालातल्या गालात हसत असते. बघूया आता तुमचं बायकोवरील प्रेम किती आहे, कळू दे मला पण, आता मला पण थोडं तुम्हाला पिडू दे असं सायली म्हणत असते. मग आता येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायलीचं एकमेकांची भेट होणार असते. मग अर्जुन आता खूप खुश झालेला असतो, सायली भेटली आहे म्हणून. सायलीलासुद्धा खूप आनंद झालेला असतो. सायलीसुद्धा मनातल्या मनात खूप आनंद असते. हे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.